आपला माणूस म्हणजे ज्याची संपूर्ण कुडाळ मालवण ह्या मतदारसंघामध्येच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यांची ओळख आहे तो आपला माणूस वैभव नाईक यांच्या आमदारकीच्या विजयाचा निश्चय करणारी ही सभा आणि या निश्चय सभेला उपस्थित असलेले आपले आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय तेजसजी ठाकरे सुद्धा खाली बसलेले आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्व सन्माननीय महाविकास आघाडीचे पदाधिकारी, आदरणीय पत्रकार मित्र आणि बंधू भगिनींनो,
जी मागणी वैभव नाईक आणि मी आपल्या या दोघांनी आम्ही आपल्याकडे केली. क्षणाचा विलंब न करता दुसऱ्या आठवड्यात तुम्ही मुंबईला जाऊन एक बैठक घेतली आणि सिंधुदुर्ग म्हणजे वेंगुर्ल्या शिरोड्यापासून ते थेट वाढवण बंदराच्या त्या शेवटच्या किनारपट्टीपर्यंत जवळजवळ 3760 कोटी रुपये चा प्रस्ताव भूमिगत विद्युत वाहिन्यांसाठी तुम्ही बनवलात आणि केंद्राकडे पाठवलात. केंद्राची वाट न बघता राज्य शासनाचा हिस्सा तुम्ही दिलात
1700 कोटी. आणि आज मालवण सहित, देवगड सहित, रत्नागिरी सहित किनारपट्टी भागाच्या गावामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याचं काम चालू झालेलं आहे. केवळ आणि केवळ उद्धव साहेब तुमच्या कृपेमुळे हे आम्ही किनारपट्टीवासी कधी विसरणार नाही. महाराजांचा पुतळ्याची विटंबना ज्या नतद्रष्टाने केली, होय त्यावेळेला सुद्धा मी एकटा खासदार होतो की मी सांगत होतो की एवढ्या घाई गडबडीने तुम्ही पुतळा उभा करू नका. एक पुतळा उभा करायचा झाला तर किमान 2 वर्ष लागतात. यांनी एका फक्त 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये तो पुतळा उभा केला. माननीय पंतप्रधान 4 डिसेंबर रोजी नौदल दिनाच्या निमित्ताने मालवणला आले आणि पंतप्रधानांच्या हेलिपॅडवर 2.5 कोटी रुपये खर्च या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले.
फक्त हेलिपॅड बनवण्यासाठी 3 हेलिपॅड बनवायला 2.5 कोटी रुपये. आणि त्यानंतर 4 डिसेंबरला माननीय पंतप्रधान आल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्याला खूप मोठं काहीतरी देतील, पर्यटनाला चालना देतील, विमानतळ आंतरराष्ट्रीय दर्जाचा चिपी विमानतळ करावा असं अपेक्षा आमची होती. मी निवेदन दिलं होतं. पण दुर्दैवाने साहेब, केवळ आणि केवळ आपण दट्ट्या दिल्यानंतर चिपी सुरू झालेला चिपी विमानतळ आपल्या आशीर्वादाने मी प्रयत्न करून चालू ठेवला होता. पण दुर्दैवाने ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर 26 ऑक्टोबर 2024 पासून सिंधुदुर्ग ते मुंबई ही विमान सेवा बंद झाली आणि विमानतळ सुद्धा आता बंद होण्याच्या मार्गावर. 4 डिसेंबरला माननीय पंतप्रधान मालवणला आले, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि त्यानंतर संसदेचं अधिवेशन ज्या वेळेला सुरू झालं 13 डिसेंबर 2023 रोजी मी संसदेमध्ये त्या उखडलेल्या त्या टाइल्स होत्या, लाद्या होत्या, त्याच्या फोटो सहित मी संसदेमध्ये शून्य प्रहारामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि छत्रपतींच्या पुतळ्याला धोका निर्माण झालाय ही बाब मी त्या ठिकाणी निदर्शनास आणली अवघ्या एक आठवड्यामध्ये. पण दुर्दैवाने माझं म्हणणं कोणी ऐकलं नाही आणि ह्या नतद्रष्ट राज्यकर्त्यांच्या भ्रष्टाचारी कारभारामुळे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना अपमान सहन करावा लागला, अवहेलना सहन करावी लागली. पण त्या महाराजांच्या अपमानाचा सूड या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यासाठी सर्वांना एकच विनंती, आपला वैभव म्हणजे आपला माणूस आणि त्या वैभव आमदार झाल्यानंतर त्यांचा वैभव नाईक आमदार म्हणजे आपण आमदार याचं मनामध्ये घट्ट बांधून मशाल चिन्हावरचं बटन दाबा आणि आपल्यालाच आमदार म्हणून निवडून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यानंतर माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना स्वागत करतात आणि त्याबरोबर माईक समोर घ्यायचं आहे. बोलवा. मालवणचे पदाधिकारी उद्धव साहेबांचं पुष्पहार देऊन स्वागत करतायत.